पहिल्या तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
कसं वाटतंय आता एकंदरीत Bigg Boss Marathi संपलंय, 70 दिवस घरात राहून आलाय, काय सांगशील?
हं. बरं वाटतंय की हा एक प्रवास जो आहे तो संपलाय. त्याच्यामधून खूपशा गोष्टी शिकायला मिळाल्या. बट हा पूर्ण आत्ता बाहेर आल्यानंतर असं वाटतं की 100 दिवसाचा झाला असता तर आणखीन बरं वाटलं असतं. पण एक चांगला प्रवास चांगल्या पद्धतीने संपवला आहे. ह्याचा आनंद आहे.
ज्या दिवशी हा शो साईन केला तो दिवस आणि आजचा दिवस, हा पूर्ण प्रवास कसा होता आणि स्वतःत किती बदल जाणवत आहेत?
हं. मग खूप साऱ्या गोष्टी बदलल्या आणि ज्यावेळेला मी साईन करत होतो, त्यावेळेला धाकधूक होती मनात, की आपण काय लोकांसमोर प्रेझेंट करू? कारण आपण ज्यावेळेला सामाजिक जीवनात वावरत असतो, त्यावेळेला एक वेगळे माणूस असतो. आपण एक प्रोटोकॉल फॉलो करतो. चुकीच्या गोष्टींपासून लांब राहतो, चांगल्या लोकांबरोबर जास्त वेळ राहतो आणि चांगल्या पद्धतीने बोलण्याचे प्रयत्न करतो. कुठे काय बोलायचं, कसं <clears throat> ते आपण ठरवूनच जातो आधी. <clears throat> Big बॉसचं असंच एक घर आहे, जिथे तुमची रिअल पर्सनॅलिटी जी आहे, तुम्ही कसे आहात ते बाहेर लागतं आणि तो कसं असेल, ते कसं असेल हे भीती असते मनात. त्यामुळे ती एक धाकधूक होती. पण I am proud of myself की मी स्वतःला इथे एक व्यवस्थित शिस्तीतला माणूस म्हणून <chuckles> ठेवू शकलो. तर ती एक मोठी अचीव्हमेंट आहे मला असं वाटतं.
आता घराबाहेर आल्यानंतर ज्यावेळी बघताय तुम्ही की तुम्हाला एवढे फॅन्स सपोर्ट करतायत, लोकांनी एवढं प्रेम दिलंय, तर त्याबद्दल काय सांगाल?
हं. हं.
ज्या प्रकारे तुमच्यासाठी पोस्ट लिहितायत लोक, तुमच्यासाठी सपोर्ट करतात, त्याबद्दल काय सांगाल?
हं. मला खूप आनंद आहे ह्या गोष्टीचा आणि खूप कधी-कधी म्हणजे एक एवढा मोठा लांब प्रवास केला करता करता ना असं नेहमी वाटायचं की मे बी लोकं आपल्याला विसरलेत का? की त्यांना आपल्याबद्दल आता भावना उरल्या नाहीत का? पण ज्या वेळेला बिग बॉसमधून मी एक वेगळ्या पद्धतीने लोकांसमोर आलो, त्याच्यानंतरचं जे प्रेम मिळालं त्यावेळेला समजलं की लोकांच्या मनात नेहमी तुमची जागा असते, पण ती तुम्ही जागवून दिली पाहिजे. लोकांना जाणून दिली पाहिजे एकदा परत एकदा आणि तो एक खूप चांगल्या पद्धतीने बिग बॉसच्या माध्यमाने झालं आणि I am very thankful to everybody. ज्या पद्धतीने त्यांचं प्रेम दिसतंय आणि त्यांचा सपोर्ट दिसतोय, ही खूप मोठी अचीव्हमेंट आहे मला असं वाटतं.
आम्हाला माहीत नसतं, पण बिग बॉसच्या घरात तुम्हाला खूप इंजरीज झाल्या, ज्या आम्हाला कधी कधी दिसत नाहीत की तुम्हाला त्रास किती होतोय किंवा काय.
हं. हां. हो.
तर त्या फेजमधून जाताना जेव्हा हाताला लागलं, पायाला लागलं, हा फेज कसा होता तुमचा?
हं. हा खूप डिप्रेसिंग होता कारण असं वाटायचं की मे बी ह्याच्यामुळे बाहेर तर नाही जाता येणार. कधी-कधी अशी भीती पण असायची की टास्क नाही खेळत आहे, तर मग कसं लोकांना कसं मी काय वाटेल लोकांना, की काय आहे याचं, काय चाललंय? त्यामुळे अशा सगळ्या एक भीती असायची मनामध्ये, की काय लोकांसमोर येतंय, आपण टास्क नाही खेळत, बाकीचे सगळे खेळतायत आणि आपण साईडला आहोत. तर तो एक प्रेशर असायचा. अ, पण एक होतं की मनामध्ये, की भले काही झालं तरी प्रयत्न सोडायचे नाहीत. त्यामुळे प्रयत्न चालू ठेवलेत म्हणून इथपर्यंत पोहोचू शकलो.
पण जसं-जसा प्रवास सुरू होता तसं-तसं तुम्हाला पण जाणवत होतं की आपण स्ट्रॉंग आहोत, आपण हे करू शकतो.
हं. हं.
जसं की तो ह्याचा खाली जायचा कॉइन कलेक्ट करायचा टास्क होता, ज्यात तुम्ही ठाम राहिलात की मी करेन.
हं. हां, हां. हो.
त्यावेळी काय मनात सुरू होतं? कारण त्या बिग बॉसने तुम्हाला सांगितलेलं की तुम्ही गेलात तर तुम्हाला मोठी इंजरी होऊ शकते.
हो.
ते धाडस प्रेक्षकांना खूप आवडलं.
हो.
आम्हाला माहीत नव्हतं किती मोठी इंजरी आहे. आम्हाला वाटत होतं जनरल लागलं.
हो.
त्याबद्दल काय सांगाल?
हो, मला एक एक कॅल्क्युलेटिव्ह रिस्क होता. मी असं नाही म्हणणार, की अगदीच मी खूप धाडसी एकदम. एक कॅल्क्युलेटिव्ह रिस्क होतं इतकं, की मी तेवढं रिस्क घेऊ शकतो आणि ज्या पद्धतीने मी प्रयत्न करत होतो, त्या पद्धतीने मला असं वाटलं, की नाही, आपण केलं पाहिजे ही गोष्ट. स्वतःला ट्राय तर केलं पाहिजे. कधी पाठी फिरणं हा एक ऑप्शन ठेवलाच नाही पाहिजे आयुष्यात. त्यामुळे म्हटलं, की प्रयत्न करूया आणि जितकं होईल तेवढं करूया. त्याचा एंड पॉइंट कुठे आहे माहितीच नसतं. त्यामुळे प्रयत्न करणं is more important. म्हणून मी म्हटलं प्रयत्न केलेच पाहिजे.
घरातल्या आता कुठल्या-कुठल्या गोष्टी आठवतायत? आता सकाळ झाली आहे, काल काल तुम्ही घरातून बाहेर आलात, तर आता सकाळी उठल्यानंतर काय आठवतंय किंवा त्यात घरातली कुठली आठवण जास्त येते?
हां. आता पहिलं सकाळी-सकाळी तर गाणं वाजायचं. तर ते <laughs> ते गाणं वाजलं नाही.
<chuckles>
बायको म्हणाली पण, की "अरे, काय गाणं वाजवून उठवायचं का तुला आता?" <chuckles> तर ती एक आठवण आहे. ती खूप चांगली गोष्ट सकाळी-सकाळी व्हायची. तर ती एक आठवण नक्कीच राहील.
या घरात गेल्यानंतर खूप नवीन माणसं जोडली गेली आहेत, जसं की घरातले स्पर्धक असतील, पण घराबाहेरही नवीन तुम्हाला नवीन चाहते मिळाले.
हं.
तर ह्या सर्वांबद्दल काय सांगाल?
हो.
घरातल्या लोकांना बाहेर?
मग घरातले 2-3 काही खास मित्र बनले. जे सुरुवातीला निघाले किंवा एंडला राहिले एकत्र, त्यांच्यापैकी काही फ्रेंड्स बनले. बाहेर जे आहे, ज्या प्रकारे लोकांसमोर मी स्वतःला प्रेझेंट करू शकलो, बाकीच्या पूर्ण एंटरटेन करू शकलो. गेम खेळताना लोकांनी ज्या पद्धतीने मला बघितलं. एक खूप ग्रॅटिट्यूड आहे, एक ही भावना आहे, की त्यांचे एक चांगला मी प्रेझेंट होऊ शकलो आणि ही गोष्ट मला आता पुढे न्यायची आहे अजून चांगल्या पद्धतीने.
घरात आता परवा ज्यावेळेस रियुनियन झालं त्यावेळी मनाला चटका लावून गेलेला एक शब्द तुम्ही बोललात की मी एकटा पडलोय, तर त्याबद्दल काय सांगाल?
हां, हां,
कारण चाहत्यांना प्रश्न पडला की तुम्ही एकटे का पडलाय?
हां, हां. मला जाणवलं ही गोष्ट, की कधी-कधी आपण ज्यावेळेला खूप पुढे जातो ना, त्यावेळेला आपण एकटे पडत जातो आयुष्यात आणि मग त्यावेळेला ही ही आयुष्याची एक खूप मोठा लेसन होता मला ते, की आपण एकटे पडतोय इथे आणि त्यावेळेला स्वतःला कसं सावरायचं आहे, ते इम्पोर्टंट होतं. आणि म्हणून मला ज्यावेळेला रिअलाईज व्हायला लागलं, की मी एकटा पडतोय इथे, त्यावेळेला एक सेन्स पण हा होत होता, की म्हणजे मी काहीतरी चांगलं करतोय. ज्या आपल्यापासून लोकं दूर जात आहेत, म्हणजे आपण वाईट आहोत असं नाही. तर आपण काहीतरी चांगलं करतो असं पण होऊ शकतं.
नक्की. आता बाहेर आल्यानंतर तुम्ही सगळ्यांचे प्रतिक्रिया तर पाहिल्यात, मुलींच्या काय प्रतिक्रिया होत्या?
हं.
की कारण बिग बॉसच्या घरात फार कमी वेळ मिळाला होता, तर काल रात्रीपासून वाढदिवस सेलिब्रेशन झालं, रात्री त्यांच्यावर टाइम स्पेंड केला असेल, तर त्यांचं काय म्हणणं होतं?
हां. हो. हो, हो. काय नाही, बडबड चालू आहे दिवसभर. रात्री पण पासून जे चाललंय मला म्हणजे मी त्यांना आता काय बोलू पण नाही शकत. घरामध्ये पण असंच व्हायचं. तर खूप बोलतात, खूप बोलतात, सकाळपासून चालू आहेत गोष्टी आणि त्यांचे दिवसाचे एक्सपिरियन्स सांगतायत आणि तर खूप गमती-जमती बाकी आहेत अजून बोलायच्या. आता आता कुठे-कुठे थोडंसं ते निवळतंय. पण मला वाटतं अजून 2 दिवस तर असंच राहील <chuckles> गप्पा.
जाता जाता त्या प्रेक्षकांना काय सांगाल ज्यांनी तुम्हाला आतापर्यंत प्रेम दिलं आणि इथपर्यंत पोहोचवलं, की म्हणजे पहिल्यापासून तर प्रेम होतंच, पण आता नवीन पण बिग बॉससाठी सुद्धा तुम्हाला सपोर्ट मिळाला त्यासाठी?
हं. हो. मी खूप आभारी आहे सर्वांचा. ज्या पद्धतीने सगळे माझ्यासाठी उभे राहिले, ज्या पद्धतीने मी त्यांनी मला सपोर्ट केला. I hope मी सगळ्यांना तेवढंच चांगलं एंटरटेन केलं आणि आयुष्यात पुढेही हे जे लोकांनी मला प्रेम दिलं आहे आणि ते प्रेम मी स्वतःबरोबर ठेवेन आणि आणखीन चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन आणि पुढचा प्रवास मी खूप चांगल्या पद्धतीने काढेन असं मला वाटतं.
एक प्रश्न होता, आता यानंतर पुढे तुम्ही कुठे दिसाल आणि प्रेक्षक तुमची वाट बघतात, नवीन पुढे काय तुमचे प्रोजेक्ट्स आहेत?
हं. आता तर मी शुअर शॉट हे तर नक्कीच म्हणू शकतो, ॲज अ सिंगर मी आणखीन सिंगल्स माझे प्रेझेंट करेन लोकांसमोर, हिंदी आणि मराठी दोन्ही. तर तो एक भरोसा आहे. पण त्याचबरोबर आणखीन काही गोष्टी होतील, लवकरच तुम्हाला पण कळतील.
लास्ट, हिंदी बिग बॉसमध्ये जायची संधी मिळाली तर जाल का?
हां, आता माहिती नाही मला, मी असा काही विचार केला नाही की हिंदी करायचं, नाही करायचं. कारण काय आहे ना, मी ह्या शोमध्ये पूर्णतः सगळं झोकून दिलं. ॲज अ ह्युमन माणूस म्हणून जे काय मी करू शकलो ते इथे केलंय. आता मी तसा गेम म्हणजे गेमसाठी खेळणारा माणूस नाहीये. मी एकदम मनापासून खेळणारा माणूस आहे. त्यामुळे मन तर लागलं आता, तर ते झालं, आता ते संपलं. <chuckles> त्यामुळे मराठी बिग बॉसने मला खूपशा गोष्टी दिल्या आणि चांगलं झालंय. माहिती नाही आता पुढचा प्रवास काय असेल.
Thank you.
धन्यवाद.